नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुमची माफी मागते, कारण की गेले खूप दिवस झाले वट गुरुपौर्णिमेनंतरचा व्लॉग आलाच नाही आहे. त्याला कारणही तसंच होतं. ॲक्च्युली माझ्या बेबीची तब्येत खराब होती, मला पण थोडीशी सर्दी वगैरे झालेली आणि क्लासमध्ये सध्या ॲडमिशन्स होत आहेत. त्याच्यामुळे काय होतं, मोबाईलही माझ्याकडे एकच आहे, मग त्याच्यावर पॅरेंट्सचे सारखे फोन येतात, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करणं मला ना पॉसिबल होत नाही आहे. तर थोडेसे पैसे जमा झाल्यावर मी नक्की एक नवीन मोबाईल घेणार आहे, जेणेकरून मला प्रॉपर शूटिंग हे करता येणार आहे. आणि मग काय होतं, स खूप सारे व्हिडिओ असतात आणि मग मोबाईलची मेमरी जी असते ती फुल होऊन जाते, म्हणून सध्या मला प्रॉपरली शूटिंग वगैरे करता येत नाही आहे. पण लवकरात लवकर मी प्रयत्न करेल की डेली जे ट्युशनचे व्लॉग आहे ते तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही माझी सकाळची बॅच आहे, तुम्हाला माहिती आहे. आता एक्झाम ट्वेंटी नाईन जुलैपासून सगळ्यांचीच एक्झाम सुरू होते, म्हणजे सी बी एस ईची जी एफ ए टू एक्झाम आहे ती आणि स्टेट बोर्डची फर्स्ट युनिट टेस्ट. काही जणांची एक ऑगस्टपासून आहे, काहींची चार ऑगस्टपासून आहे. त्याच्यामुळे सध्या जे एक्झामचं प्रेशर आहे ते खूप आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येक विषयाचे पेपर मुलांचे सेट करते, त्यांचं जे पेपर पॅटर्न असतं त्याप्रमाणे ॲटलिस्ट फिफ्थ स्टँडर्डपर्यंत तरी करतेच करते. आणि सिक्स सेवनमध्ये एखाद्याची हँडरायटिंग खराब असेल तर ते लोकं टेस्ट काढतात, ते मला नाही जमत, म्हणजे मला ते टेस्ट चेक करायला नाही जमत. म्हणून मग मी काय करते, मी स्वतःच त्यांना fill in the blanks, match the pair, त्याच्यानंतर name the following, give two examples वगैरे असे जे क्वेश्चन्स असतात ना, ते मी सगळ्या लेसनचे त्यांना एका पेपरवर लिहून देते उलटसुलट करून. कारण मुलं बऱ्याचदा काय करतात ना, सिरियल वाईज बायहार्ट करतात, म्हणजे फर्स्टचा आन्सर हे आहे, सेकंडचं हे आहे. म्हणून मग मी काय करते, सगळ्या लेसनचे जे त्यांना युनिट टेस्टला सपोज तीन लेसन येणार असतील सायन्सचे, तर मग ते सायन्सच्या तिन्ही लेसनचे त्यांच्या वर्कबुकमध्ये जे काही fill in the blanks, name the following वगैरे असेल तर ते मी लिहून देते. आणि मग नंतर जितके स्टुडंट असतील त्याप्रमाणे झेरॉक्स काढते. पण बऱ्याचदा काय होतं, तर माझ्या क्लासमध्ये जवळजवळ सात आठ स्कूलचे स्टुडंट्स आहेत वेगवेगळे, त्याच्यामुळे त्यांचे वर्कबुकसुद्धा वेगवेगळे आहेत. आणि मग त्या वर्कबुकमधून किंवा त्यांना जे स्कूलमधून नोट्स प्रोव्हाइड केले जातात त्या नोट्समधूनच एक्झामला येतं, त्याच्यामुळे मग मी त्यांना तशा प्रकारे पेपर काढून देते. त्याच्यामुळे सध्या बर्डन पण खूप होतं, म्हणूनसुद्धा मला व्हिडिओ हे शूट करता आलेले नाही आहेत. पण मी लवकरात लवकर म्हणजे काही महिन्यातच नवीन जेव्हा मोबाईल घेईल, स्टँड वगैरे पण एक मला घ्यायचं आहे, तर मग तेव्हा प्रॉपर शूटिंग हे करे करण्याचा मी प्रयत्न करेन. तर आता हे माझे छोटे छोटे स्टुडंट्स आहेत, त्यांना लिहिता वाचता येत नाही, म्हणजे लिहिता येतं पण रीडिंग ते प्रॉपर करत नाहीत, त्याच्यामुळे काय होतं त्यांना आन्सर वगैरे बाहेर करता येत नाही. आता सध्या ते फर्स्टला फर्स्टलाच आहेत. मग अशा मुलांना मी काय करते, जे एक्झाम्पल म्हणजे इम्पॉर्टंट जे स्पेलिंग्स असतात ते त्यांच्याकडून बायहार्ट करून घेते आणि लेसन वगैरे थोडंसं एक्सप्लेन करते. जसं की आता give two example of shrub, तर मग रोज आणि हिबिस्कस हे मी ओरली त्यांच्याकडून बायहार्ट करून घेते. पॅरेंट्सना पण सांगते थोडंसं घरी घ्या म्हणून, कारण की खूप लहान मुलं आहेत आणि सिनियर के जीपर्यंतचं तुम्हाला माहिती आहे सिलेबस काय असतो आणि सडनली त्यांना असे मोठे मोठे लेसन असतात फर्स्ट स्टँडर्डला गेल्यावर आणि मोठे मोठे क्वेश्चन आन्सर वगैरे असतात. भले एक लाईनचा का क्वेश्चन आन्सर असू दे, त्यांच्यासाठी ते खूप मोठं आहे. आणि शिवाय हिंदीसारखा सब्जेक्ट पण असतो, म्हणजे हिंदी मराठी लँग्वेजेस तीन असतात, कॉम्प्युटरची सुद्धा एक्झाम आहे या मुलांची. तर मग या सगळ्या सब्जेक्टचं जे प्रिपरेशन आहे ते करून घ्यायचं असतं. मग अशा वेळेस त्यांना मी काय करते, जे महत्त्वाचे जे फिल इन the blanks आहेत जे एक्झामला ये येऊ येणार आहेत तर तेवढेच मी त्यांच्याकडून बायहार्ट करून घेते आणि थोडंसं लेसन एक्सप्लेन करते. ते पण पटापट, म्हणजे जितकं इम्पॉर्टंट असेल ना ते वर्ड टू वर्ड मी नाही एक्सप्लेन करत, कुणालाच नाही करत, फक्त इम्पॉर्टंट असेल तेवढंच करते. तर आता पुढे बघा क्लासमध्ये अजून काय काय होतं ते तुम्ही स्वतःच. Living things, all these are non living things.
Non living thing.
And girl देखो, गर्ल आहे, ह्युमन आहे, मॅन आहे, डॉग आहे, बॉय आहे. हे कसे छोटे छोटे होत असतात, नंतर ते ग्रो होतात, मोठे होतात, है ना.
Teacher.
हा, ते ग्रास आहे.
हा.
त्याच्यानंतर ते रेस्पिरेशन करतात, म्हणजे काय करतात, ब्रिदिंग करतात, हो की नाही. त्याच्यानंतर त्यांची वाढ, ग्रोथ होते, म्हणजेच वाढ होते आणि ते चालू शकतात स्वतःचे स्वतः, एका जागेवर दुसऱ्या जागी जाऊ शकतात.
आणि ट्री.
म्हणजे ट्रीचं पण सांगते ना, ट्री पण बघ छोटे असतात, नंतर हळूहळू मोठे होतात, हो की नाही.
जसं त्याला एअर लागते, फूड लागतं, वॉटर.
हां, लागतं तसं. म्हणजेच ट्री म्हणजे प्लांट्स, ॲनिमल्स, ठीक आहे, and human beings, all these are living things. समझ में आ रहा है?
लिव्हिंग थिंग या नॉन लिव्हिंग?
ओनली नॉन, हे हे नॉन लिव्हिंग आहे, ठीक आहे. हे सगळे काय आहेत?
Non.
Non living things. आणि हे काय आहेत? लिव्हिंग थिंग्स. कळतंय? तर अशा प्रकारे मी मुलांना त्यांच्या भाषेतून, म्हणजे मराठी मुलं असतील तर मातृभाषेतून शिकवते आणि नॉन महाराष्ट्रीयन असेल तर थोडंसं हिंदीतून सांगते, कारण की त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. एकदा कन्सेप्ट क्लिअर झाले की मग त्या स्पेलिंग पण त्यांना बायहार्ट करायला सोपं जातं आणि मग ते आन्सर लिहू शकतात. म्हणून मग मी त्यांना थोडंसं असं छानपैकी समजावून सांगते. तर हा जो व्हिडिओ आहे तो काही दिवसांपूर्वीचा आहे, लेटेस्ट नाही आहे, म्हणजे एक सात आठ दिवस पूर्वीचा आहे, गुरुपौर्णिमेनंतरचाच आहे. तर तुम्हाला जसं बोलले की वेळ भेटला नाही म्हणून मग मी तो आता अपलोड करते. तर साडेतीन, ही आता साडेतीनच्या आणि चारच्या बॅचच्या दरम्यान जी मुलं येतात ना ती आहेत सी बी एस ईची. तर लाईट गेलेली, मग त्यांना म्हटलं ठीक आहे थोडा वेळ तुम्ही टाईमपास करा, कारण की किचनमध्ये जे आहे ते का काळोख होतो तिकडे आणि ह्या रूममध्ये चांगला उजेड येतो. तरी पण म्हटलं चला यांना थोडंसं खेळायचं होतं म्हटलं, म्हणून थोडंसं त्यांना फ्रेश होऊ दे म्हणून मग म्हटलं त्यांना खेळा तुम्ही.
बाप रे, बाप रे.
क्या पकड़ा पकड़ी खेल रहे हो? हैं? बैठो नीचे, नीचे बैठ के खेलो.
तिथे गेले.
हा, संगीत खुर्ची मज्जा येते.
अब अभी टाइम हो जाएगा घर जाने का. आप लोग ना बैठ के जो भी खेलना है वो खेलो, टाइम पास मत करो. आवाज आई, खाली आवाज जातो, खाली आवाज जातो. तुम्ही
टीचर, हिला मी मगासपासून सांगतीये. टीचर खाऊ.
ए, उड्या नाही मारायची सांगितलं ना.
टीचर टीचर खाऊ खाऊ खाऊ.
हा.
ये काय करते तू?
बघितलं, अशी मस्ती असते त्यांची. लहान मुले ठीक आहे, चालायचंच. आणि आपण थोडंसं म्हणजे त्यांना ढील दिली ना की मग ते जरा जास्त करतात, मग थोडंसं ओरडावं लागतं, कधी कधी मारावंसुद्धा लागतं. मग ही सगळी छोटी मुलं ह्यांनी ह्यांची टीम केलेली आणि ह्या लोकांनी मोठ्या मुलांनी त्यांची टीम केलेली. आणि मग नंतर ग्रुपवरनं मेसेज आला आमच्या बिल्डिंगच्या की लाईट तीन तास तरी येणार नाही आहे, मोठा मेजर प्रॉब्लेम झालेला. म्हणून मग म्हटलं आता चला ह्यांना बसून ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. मग मी त्यांना सोडून दिलं घरी. त्याच्यामुळे अशी अचानक सुट्टी भेटली, त्याच्यामुळे मुलं खूप खुश झाली. आणि मग नंतर साडेसहाच्या बॅचमध्ये जी मुलं येतात त्यांनासुद्धा सुट्टी दिली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.